नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण कालच्या ट्विस्टमध्ये आता असे बघितले होते की मात्र अंजलीला आता हे राकेशचं सत्य माहिती होणार असते, कारण आता घरामध्ये अंजली ही प्रेग्नेंट असते म्हणून सर्वजण तिचं कौतुक करत असतात, तिची काळजी घेत असतात. आजी तर अगदी भारावून गेली असते, परंतु आता अंजली थोडीशी नाराज असते, कारण आता चिंटू आणि ईश्वरी हे दोघं एकत्र यावे असे आता अंजलीची इच्छा असते. तेव्हा मात्र ती अंजली आजीला समजवण्याचा इतका प्रयत्न करते की हे बघ आजी, तू कितीही लावण्याला या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न कर, परंतु लावण्या चिंटूला आणि तुम्हाला कधीच कुणाला सुखात नाही राहून देणार. लावण्या कशी मुलगी आहे हे तर तुला माहितीच असेल. परंतु आता आजीचं मन काही ऐकायला तयार नसते. आजीला आता गुरुजींनी जे सांगितलेले आहे तर ते ऐकून मात्र धक्का बसलेला असतो, म्हणून तिला सारखी भीती वाटत असते की माझ्या चिंटूचं आयुष्यही सुखात जायला हवं. ईश्वरी तर खरंच त्याच्यासाठी योग्य मुलगी आहे, परंतु जर ईश्वरीबरोबर लग्न केले आणि पुढे त्याच्या जीवनामध्ये संकट आले गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तर मग काय करणार? तेव्हा आता आजीचं मन काही या लग्नासाठी तयार नसते. तेव्हा आता आजी ही घाईने अंजलीला म्हणत असते की हे बघ, आता लावण्य आणि चिंटूच्या लग्नाचा विचार करायला हवा, कारण आता खूप दिवस झालेत. तेव्हा लगेच अंजली म्हणते की हे बघ आजी, तू इतकी घाई करू नकोस. जेव्हा आता अर्णव हा लग्नासाठी होकार देईल त्याच्या मनाविरुद्ध आपण कोणत्याही गोष्टी नाही करायच्या. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरीच्या दुकानचं ओपनिंगसुद्धा झालेले असते. आता अर्णवने आपल्या हाताने तिला दुकानची चावी, परत जे काही आता दुकानसाठी जागा वगैरे आहे ते सगळं शोधून दिलेले असते. अर्णव आता आपल्या परीने जे काही प्रयत्न होईल ते प्रयत्न करत असतो आणि ईश्वरीला तो खुश करत असतो. ईश्वरीसुद्धा आता खूप खुश असते, परंतु आता राकेश आहे तर राकेशला काही अर्णव आणि ईश्वरी हे दोघं एकत्र यावे असे वाटत नाही, कारण आता हा अर्णव आपला इंदोरी जिलेबीला आपल्याला कायमचं तिच्यापासून लांब करेल, म्हणून आता आपणच काहीतरी प्लॅन करायला हवा. ह्या ईश्वरीचं हे दुकान आहे तर ते दुकान बंद कसं पडेल याकडे मात्र आता आपल्याला लक्ष द्यावे लागेल. म्हणून तो काही ना काही कारण अगदी शोधत असतो. परंतु त्यानंतर आता इकडे अर्णवने जे पाटील आहे तर ते पाटीलला मात्र आता ईश्वरीला लाऊड किचनबद्दल जी काही जागा आहे आणि अगदी चावीसुद्धा अर्णवने स्वतः आणून दिलेली असते. ईश्वरीचं काम अगदी सोपं झालेलं असते, कारण आता अर्णवला राकेशने ईश्वरीला मदत केलेली हे काही आवडत नाही. नक्की हा राकेश आहे तरी कोण आणि तो कोणत्या नात्याने ईश्वरीला मदत करत असेल असे अनेक प्रश्न आता अर्णवला पडतात. त्यानंतर मात्र मित्रांनो, आता जे ईश्वरीचं क्लाउड किचन आहे तर ते अगदी परफेक्ट पूर्ण झालेले असते. ईश्वरी इतकी खुश असते कारण अर्णव सर आपल्यासाठी इतकं काही करतात, पण तरीसुद्धा राकेशजी का असं बोलले असतील? राकेशजींच्या मनात नक्की काय असेल? कारण राकेशजींचं जे वागणं आहे ते सध्या मला नाही आवडत. नक्की काहीतरी ते संशयास्पद वागतात, नक्की काहीतरी त्यांचं कुठेतरी खटकते, म्हणून ईश्वरीला राकेशबद्दल संशय आलेला असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या क्लाउड किचनची सुरुवात होते, ती पण अगदी आनंदाने. तर आता पाटील आहे तर ते पाटील मात्र अर्णवने त्यांना जे काम दिलेले आहे तर ते काम ते पूर्ण करत असतात आणि ईश्वरी आता खरंच अर्णवसाठी योग्य आहे हे सगळ्यांना वाटत असते आणि ईश्वरीच्या मनातसुद्धा आता अर्णवबद्दल अगदी प्रेम हे निर्माण झालेले असते. ती सुद्धा कुठेतरी आपल्या मनामध्ये अर्णवच्या प्रेमामध्ये पडलेली असते. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली इतकी खुश असते. ईश्वरी आता अंजलीकडे आलेली असते. अंजलीची विचारपूस करते की अंजली ताई, आता यापुढे मात्र तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल आणि हे बघा, जर तुम्हाला स्वीटमध्ये काय हवं काय नको हे जे काही आहे ते मला सांगा, मी तुमच्या मनपसंत लगेच तुम्हाला अगदी तयार करून देते. अंजली म्हणते की ईश्वरी, तू फक्त माझ्या अर्णवला सुखात ठेव, त्याला खुश ठेव, बाकी मला काही नको, मी खुश आहे, अर्णव खुश तर मी खुश. तेव्हा आता ईश्वरीला काही कळत नाही की अंजलीताई असं का म्हणले असतील, अर्णव सरांना सुखात ठेवू म्हणजे नक्की त्यांना आनंदी ठेवू असं का म्हणाले असतील अंजलीताई. तेव्हा आता ईश्वरी त्या बोलण्याचा विचार करत असते. त्यानंतर मात्र आता पाटीलला जी काही अर्णवने जबाबदारी दिलेली असते आणि अविनाश मामा तर अगदी राकेशच्या अगदी पाठीमागेच लागलेले असतात की राकेश नक्की आपल्याशी काहीतरी खोटं बोलत आहे. म्हणजे जे जावई बापू आहे तर ते राजेश या नावाने आता इकडे ओळखलेले आहेत, परंतु नक्की ते आपल्या डोळ्यामध्ये धूळ फेकतात, आपल्या अर्णवला फसवतात, अंजलीला सुद्धा फसवतात. यातून आपल्याला काहीतरी शोधून काढावंच लागेल, कारण आता ते कोर्टामध्ये सुद्धा जात नाही आणि जातात नेमकं कुठे जातात ते काही माहिती नाही. म्हणून आता ईश्वरीने सुद्धा सांगितलेले असते की आमच्या शेजारचे जे हे राजेश राहतात राकेशजी, तर ते एक वकील आहेत आणि ते सुद्धा कोर्टामध्ये जात आहेत. अर्णवला आता इथे कुठेतरी संशय आलेला असतो, म्हणून तो पाटीलला म्हणतो की हे बघ, जो फोटो मी तुला दिलेला आहे त्यावर नीट लक्ष ठेवून हा व्यक्ती रोज कुठे जातो काय करतो ही सगळी काही माहिती मला तू द्यायला हवी. तेव्हा आता लगेच पाटील हा ईश्वरीला आता जी काही जागा वगैरे आहे तर त्याबद्दल सर्व काही माहिती देतो आणि आता अर्णव सरांनी हे सर्व केलेले आहे हे सुद्धा तो आता ईश्वरीला सांगणार असतो. परंतु आता तेथून जेव्हा पाटील ईश्वरीकडे आलेले असतात आणि त्याच वेळेस मात्र आता इकडे जे हे पाटील जेव्हा ईश्वरीकडे आलेले असतात तर पाटलांना मात्र आता तेथे त्याच वेळेस तेथे राकेशजी आलेला असतो. आता राकेशजी काही ह्या पाटीलला ओळखत नाही, परंतु पाटील जेव्हा राकेशजींना बघतात तेव्हा मात्र पाटीलला धक्का बसतो. पाटील आपल्या मोबाईलमधील जो काही राकेशचा फोटो आहे तो फोटो बारकाईने बघतात. तेव्हा आता हा जो काही म्हणजे सरांनी मला हे काम दिलेले आहे अर्णव सरांनी की ह्या माणसावर लक्ष ठेवायचे. मग नक्की हा माणूस येथे मिस इंदोर म्हणजे वहिनींच्या इथे काय करत असेल, नक्की तो इकडे का कशाला येत असेल, म्हणून आता पाटील बारकाईने लक्ष ठेवतो. तेव्हा मात्र आता राकेश हा ईश्वरीच्या घरातच राहत असतो आणि तो ईश्वरीच्या घरामध्ये का राहत असेल, नक्की आता यांचं आणि वहिनींचं काय नातं असेल. आता मिस इंदोरला आता पाटील हे वहिनी वहिनीच आता आपल्या स्वतःशी म्हणत असतात, कारण आता अर्णव सर त्यांच्यावर प्रेम करतात हे मात्र पाटीलनी ओळखलेले असते. परंतु हा जो अर्णव अजींचे जे म्हणजे जिजू आहे तर ते इकडे काय करत असतील, नक्की त्यांचं इकडे काय काम असेल, आपण तर माहिती मिळवायला हवी, कारण आता यांच्याबद्दल आपल्याला सरांनी माहिती मिळवण्यासाठी सांगितलेले आहे. हे कोर्टात जातात किंवा नाही जात, कारण हे कुठे जातात याकडेच आता आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मग नक्की आता ते इकडे ईश्वरी देसाई यांच्या घरी काय करतात, तेव्हा लगेच आता पाटील हे सर्व काही माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आता राकेशला थोडासा संशय येतो की नक्की हा कोण माणूस असेल. तो मात्र आता इतक्या म्हणजे बारकाईने ईश्वरीबद्दल इतकी चौकशी करतो, ईश्वरीला आता जागा देतो. तेव्हा आता लगेच राकेश पुढे येतो. राकेश आता ईश्वरीला विचारतो की हे कोण आहेत, की तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो यांनीच तर मला आता ही जागा मिळवून दिलेली आहे लाऊड किचनसाठी आणि त्यांच्यामुळे खरंच मला खूप मदत झाली आणि अर्णव सरांमुळे, कारण आता अर्णव सरांनी मला अगदी जे दुकान आहे तर ती दुकानची चावीसुद्धा दिली आणि ह्या सरांचीसुद्धा खूप मदत झाली. अर्णव सरांनी त्यांना सांगितले होते, त्यामुळे मात्र त्यानंतर आता राकेश म्हणतो की नक्की हा माणूस कोण आहे आणि तो अगदी संशयाने आपल्याकडे का बघत असेल. तेव्हा आता पाटील अगदी बारकाईने राकेशला बघतो आणि त्याच्या मोबाईलमधील फोटोसुद्धा परत बघतो. तेव्हा मात्र आता पाटीलची पूर्णपणे खात्री पडते की हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव सरांचे जावईबापू आहे आणि ते नक्की इकडे काय करत असतील, नक्की त्यांचं इकडे काय असं असेल, काही केस संदर्भात तर आले नसतील ना. आता मात्र ईश्वरी देसाई यांना आपण विचारायला हवे की नक्की ते इकडे कशाला आलेले आहेत, याबद्दल सगळी काही माहिती आपण आता शोधून काढावीच लागेल आणि हे मात्र अर्णव सरांना घाईने सर्व सांगावेच लागेल नक्की हे सर्व काय आहे. तेव्हा मात्र आता पाटीलला पूर्णपणे माहिती झालेली असते. तेव्हा तो अर्णवला घाईने फोन करतो. अर्णवला म्हणतो की हे बघा सर, ज्यांचा तुम्ही मला फोटो पाठविला होता तर ते फोटोतील व्यक्ती आहे तर ते जे म्हणजे आपण जागा दिलेली आहे ना ईश्वरी देसाई, तर त्यांच्या तिकडे त्या एरियामध्ये मी त्यांना बघितलं आणि ते मात्र जे तुमची मिस इंदोर आहे ना तर त्यांच्या शेजारी राहतात. अर्णवला मात्र हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. अर्णव आता पाटीलला पूर्णपणे चौकशी त्याने करण्यासाठी सांगितलेली असते, कारण आता जेव्हा ईश्वरीच्या दुकानचं उद्घाटन झालेले असते आणि त्या दुकानमध्ये आता ईश्वरी राकेशजी म्हणलेली असते आणि इकडे राजेश असे आता हे मामा वगैरे म्हणलेले असतात. त्यामुळे मात्र आता राजेश आणि राकेश नक्की ही व्यक्ती एकच आहे का याचा अर्णवला प्रश्न पडलेला असतो. म्हणून आता पाटीलला त्याने ही चौकशी करण्यासाठी सांगितलेली असते. तेव्हा पाटील पूर्ण चौकशी करून आता तेथील काही फोटोसुद्धा अर्णवला बघतात. आता अर्णवसमोर आणखीन एका सत्याचा उलगडा होतो, कारण आता असं का करत असतील जीजू, जीजू आपल्याशी खोटं का बोलत असतील? आत्तापर्यंत आपल्यासमोर जीजूंच्या विषयी इतके पुरावे आलेत, आपण तरीसुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवलेला नाही, परंतु आत्ता मात्र हा जो काही पुरावा आलेला आहे पाटलांनी दिलेला त्याची आता आपण खात्री करून घ्यायला हवी. नक्की हे सर्व काय असेल आणि कशासाठी? राकेशजी म्हणजे हेच आहे का जे आता ईश्वरी तर मागे म्हणाली होती. अर्णवला आता इतका संशय आलेला असतो, त्याचा आता राग इतका अनावर होतो की नक्की काय करू आणि काय नाही. आता अर्णवला खूप चीड आलेली असते. आपल्या अंजली ताईला फसवणाऱ्या व्यक्तीची मात्र आता आपण गय करणार नाही, कारण हा माणूस आपल्या अंजली ताईला फसवतो आणि तिकडे मात्र तो आता ईश्वरीच्या घरी राहतो, म्हणजे ईश्वरीच्या तो इतकी मदत आत्तापर्यंत करत आलात. नक्की ईश्वरी आणि त्याच्यामध्ये काही नातं असेल का हे शोधून काढण्याचे आता अर्णव ठरवतो. परंतु आता इकडे राकेश आणि ईश्वरी यांच्या लग्नाचा आता ह्या राकेशने घाट घातलेला असतो. घाईने तो आता ईश्वरीबरोबर लग्न करण्याचा प्रयत्नसुद्धा म्हणजे सर्वांना घरच्यांना तयारसुद्धा करत असतो, परंतु ईश्वरीचं मन काही तयार नसते. परंतु आता इकडे अर्णवसमोर आता राकेशचे सगळं काही खरं सत्य आलेले असते. पाटलांनी एक भयानक भयंकर पुरावा मात्र आता अर्णवला दिलेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव राकेशचं हे पर्दाफाश कसा करतो आणि आपल्या अंजली ताईला फसवणाऱ्या ह्या राकेश नराधमाला कशी शिक्षा मिळते, तेव्हा आता हे बघणं खरंच खूप रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल काय नाही, कारण आता राकेशबरोबर साखरपुडा अगदी ईश्वरीने जो ठरलेला आहे तो साखरपुडा मोडून आता जी अर्णव ईश्वरीच्या म्हणजे आणि राकेशचं साखरपुडा मोडून मात्र राकेशचं सत्य मात्र आता सगळ्यांच्या समोर कसं घेऊन येतो आणि आपल्या अंजली ताईला जो काही संसार तिचा कसा वाचवतो हे बघणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. आणि ईश्वरी ह्या भयानक सत्याने मात्र अगदी घाईने कसे एकत्र येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.